लेअर फीड. खूप अशी गरमी आहे, बारा वाजलेत, बारा वाजता आपण या कोंबड्या आणल्यात. तर इथे आता यांना तीन चार दिवस क्वारंटाईन करणार, जेणेकरून यांचा व्हायरस वगैरे काय असेल तर दुसरीकडे लागू नये यासाठी. त्यानंतर पाण्यामध्ये आपण त्यांना कॅल्शियम वगैरे टाकलं आहे, म्हणजे जो काही स्ट्रेस आहे तो त्यांचा दूर होईल. ठीक आहे, आता बाकीच्या कोंबड्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. ते पूर्ण असं बंदिस्त झालं म्हणजे ह्या कोंबड्या इथे कोंबडं आहे त्याच्यामध्ये, बाकीच्या कोंबड्या पण इथे ठेवायचा विचार चालला आहे, याच्यामध्ये इथे ठेवूयात. तर मित्रांनो आपण ह्या प्युअर गावठीच्या कोंबड्या आणल्या, आता याच्यामध्ये सोडल्यात. ॲक्च्युली त्यांना लेअरची सवय आहे, आता बघूयात त्यांना खूप भूक लागली असेल त्या हिशोबाने. आता इकडे आपण ज्या सोडल्यात ह्या आता कोंबड्या पाणी वगैरे प्यायला लागल्या, तिकडे खायला लागल्या. तर त्या पद्धतीने जेव्हा आपण कोंबड्या बाहेरून आणतो तेव्हा अशा पद्धतीने क्वारंटाईन करा त्यांना. म्हणजे काय होतं की त्यांना आपल्या ज्या फार्ममध्ये कोंबड्या असतात त्यांचा कुठल्या पद्धतीचा साईड इफेक्ट होत नाही. आणि जसं कोरोनामध्ये आपण ज्या पद्धतीने आपण क्वारंटाईन करत होतो त्या पद्धतीने क्वारंटाईन करा, म्हणजे तो रोग जो असतो तो स्प्रेड होत नाही. इथे आता कोंबडी बघत असाल तर कोंबडी पिल्लांना फिरवते, हे उलट्या पिसांमध्ये वगैरे सर्व झालं आहे. तर आपण कोंबडीखालीसुद्धा पिल्लं काढून आपण कुक्कुटपालन करतो, ते बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने कोंबडी हे करते. आता इकडे खायला प्यायला वगैरे इकडे आपण त्याची सोय केलेली, इकडे पाणी ठेवलं आहे. आता इकडे बघत असाल तर इकडे प्री स्टार्टर ठेवलेले आहे, म्हणजे पक्षाला आपण चांगल्या क्वालिटीचाच फीड देतो जेणेकरून. आता तिकडे बघत असाल तिकडे कोंबडी आहे, या ठिकाणी कोंबडी आहे आणि <laughs> त्या पिल्लाने बघा गांडूळ घेऊन पिल्लू फिरतंय ते बघा. तर ह्या पद्धतीने जेव्हा फ्री रेंजमध्ये आता तुम्ही बघत असाल तर पूर्ण गांडूळ त्या पक्ष्यांनी खाऊन गिळून टाकलं बघा, पूर्ण गिळून घेतलं. या पद्धतीने मित्रांनो नियोजन चालतं. बाकी इकडे तुम्ही कोंबड्या बघत असाल, आता साफसफाईचं काम चालू आहे. जशी साफसफाई होईल त्या पद्धतीने कोंबड्या तिकडे हां हां, इथे कर ना, पहिलं बटन बंद कर पहिलं, हां वरती कर, हां ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आता जसं काम चालू आहे, जसं साफसफाई होईल त्या पद्धतीने, जसं गवत कमी होईल त्या पद्धतीने आपल्या कोंबड्या लांब लांबपर्यंत जायचा प्रयत्न करतील. उकिरडा आहे, उकिरडाही आता मस्तपैकी झाले, म्हणजे शेण आहे ते, एवढा काय फायदा होत नाही त्या गोष्टीचा, पण ठीक आहे. बाकी आपल्या कोंबड्यांना सावलीसाठी आता आमच्याकडे तर ऑक्टोंबरची हीट म्हणजे जबरदस्त अशी हीट आहे, त्याच्यामुळं <clears throat> कोंबड्यांना बघत असाल तर इकडे सावली पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. बाकी पक्षी तुम्ही बघत असाल तर ऊन वगैरे खात आहेत आणि क्वालिटी एक नंबर होती मित्रांनो. फ्री रेंजमध्ये कुठल्याही पक्षाची तुम्हाला पिसं गेलेली किंवा मग कुठल्याही पक्षी स्ट्रेसमध्ये तुम्हाला दिसणार नाही आहे. ह्या पद्धतीने मित्रांनो ह्या फार्मचंही नियोजन चालतं. जसं जसं गवत आपलं कट होईल त्या पद्धतीने कोंबड्या ह्या जे खाली जे गवत उगवतं, जे कोवळं गवत असतं ते खाय खातात आणि कोंबड्या ह्या स्ट्रेस फ्री राहतात आणि अंडी प्रोडक्शन आपल्याला चांगलं आहे. तुम्ही क्वालिटी बघू शकता या पद्धतीने. तर पूर्ण दोन एकरचा मित्रांनो परिसर आहे आणि या दोन एकरमध्ये आपलं हे कुक्कुटपालन आहे. आता जस्ट आपण इथे कोंबड्या आणल्यात, आता अजून step by step step by step जसे आपले फार्मर्स आहेत त्यांच्याकडून आपल्याला पक्षी भेटतात त्या पद्धतीने आपण घेतो आहे. आणि क्वालिटी बघत असाल तर ह्या पद्धतीची क्वालिटी मित्रांनो आपण देतो आहे. पिल्लंही त्याच पद्धतीने आपण देतो आहे. तर असा फ्री रेंज एरिया, सावली बघत असाल तर प्रत्येक आंब्या झाडाखाली तुम्हाला सावली दिसते, काही ठिकाणी ऊन आहे. तर ह्या पद्धतीचा भरपूर असा फायदा आपल्याला होत असतो आणि कुक्कुटपालन करायला आपल्याला सहज सोपं होतं. तर ह्यासाठी मित्रांनो अशा पद्धतीचं नियोजन असेल तर तुम्ही तुमचा जो बिझनेस आहे हा कुठेतरी लॉस जाणार नाही आहे, तुम्ही सक्सेस होणार आहेत. नाहीतर बऱ्याच ठिकाणी असं होतं की फ्री रेंज नसतो, मग तिथे सावलीची नियोजन नसतं, मग कोंबड्या अंडी ते कमी देतात, मग सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप होतात आणि मग काय होतं की पक्षी मग मेला जातो किंवा मग पक्षी स्ट्रेसमध्ये जातो, पक्षी कमी अंडी देतो, त्याच्यामुळं मग भरपूर असे प्रॉब्लेम्स आपल्या पक्ष्यांना होत असतात. ते हे होऊ नये यासाठी मित्रांनो या पद्धतीचं नियोजन इकडे करा, तुम्हाला खूप असा फायदा होणार आहे. आता आपण काय करणार की ऑटोमॅटिक ड्रिंकर या साईडला इकडे लावायचे आहेत, जेणेकरून आता हे जसे तुम्हाला आंब्याची झाडं दिसतात तर त्या आंब्या झाडांना एक एक भांडं आपण आता लावणार. आता पाऊस अजूनही पाऊस पडतोय त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतोय, पण ठीक आहे. आता एक पंधरा दिवसानंतर दिवाळीच्या आसपास पाऊस गेला की मग आपल्याकडे काय होणार आहे की ह्या ठिकाणी आपण जेवढे जेवढे आंब्याची फांद्या आहेत त्याला आपण भांडी लटकवतो आणि त्याच्यामुळं काय होतं की पक्षाला बाहेरच खायला आणि ऑटोमॅटिक ड्रिंकरची व्यवस्था करणार आहेत, जेणेकरून पाणीही थंड राहणार आहे आणि माणसं असली नसली तरी सकाळचं खाद्य टाकलं दुपारचं पाण्याचं टेन्शन राहणार नाही. कारण काय होतं माणसाच्या भरोश्यावर आपण हे काम करतो आणि कधी कधी दुपारच्या वेळेस पाणीच नसतं, तर त्यामुळे प्रॉब्लेम्स होतात पक्ष्यांना. तर ते होऊ नये यासाठी आपल्याला ह्या पद्धतीचं नियोजन केलंच तर आपल्याला खूप असा चांगला फायदा होत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.